शेतकरी बंधूंनो, शशांक दाते, उद्यानविद्या तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद. आज आपण कांदा पिकातील शेवटच्या टप्प्यातील काढणी व्यवस्थापन हे आपल्याला बघायचं आहे, जेणेकरून साठवणुकीत कांदा चांगला टिकला पाहिजे, चांगलं उत्पन्न आला पाहिजे. साधारणतः महाराष्ट्रात यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात कांदा लागवड आहे झालेली रब्बी क्षेत्रातील, आणि हा कांदा सगळ्यात जास्त टिकवण क्षमता असते. अजूनही याची टिकवण क्षमता वाढवण्याकरिता आपल्याला काही बाबी आहेत, त्या जर लक्षात ठेवल्या तर आपला साठवणुकीत चांगला राहतो आणि उत्पादनसुद्धा आपल्याला जे आहे बऱ्यापैकी वाढतं. चला तर बघूया. सर्वप्रथम आपल्याला या बाबतीत शेवटच्या टप्प्यातील जर आपला कांदा नव्वद दिवसाचा झालेला असेल किंवा ऐंशी दिवसाच्या वरती असेल, अशा कांद्याकरिता आपल्याला ओलीत एकतर हळूहळू आपल्याला कमी करायचा आहे, जेणेकरून कांदा पिकाचा जो ओलीत आहे ते कमी कमी केल्यामुळं आपल्याला कांद्याचा पोस होण्याचं जे आहे, पोसण्याचा क्षमता त्याची वाढेल. नव्वद दिवसानंतर आपल्याला कांदा काढणीच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर आपल्याला पाणी बंद करायचं आहे. दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर पाणी बंद केल्यानंतर आपल्याला तो कांदा काढायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या पूर्ण पानातील जो काही अर्क आहे तो पूर्ण आपल्याला कंदामध्ये उतरेल. सोबत अजून महत्त्वाचं, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला नत्रयुक्त खतं देणं टाळायचे आहेत. पोटॅश कांदा पोसण्याकरिता जास्त लागत असतो, हा जर दिलेला असेल तर कांदा हा चांगल्या पद्धतीनं पो पोसेल. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये नत्रयुक्त खतं कुठलेही आपलं देणं टाळणं गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी किंवा ओलावा हा जास्त झाला नाही पाहिजे. ओलावा जर शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त होत असेल तर असा कांदा हा सडण्याचे प्रमाण हे जास्त राहतात. त्यामु त्यामुळं ओलावा किंवा ओलीत हे आपल्याला गरजेनुसारच आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून तो साठवणुकीत चांगला राहील. ओलीत जर जास्त असेल किंवा जर ओलावा तिथं जर जास्त असेल तर त्यामध्ये बुरशीजन्य आणि बॅक्टेरियल सड, कांद्याचा कांदा सड जे याला आपण म्हणतो ते जास्त होऊ शकते. म्हणून हे टाळण्याकरिता आपल्याला ह्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादनक्षम होईल. धन्यवाद.